नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. ठीक आहे, मार्केटमध्ये जवळपास आपल्याला एक चांगली इंडिसिजन कॅन्डल बघायला मिळाली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर उद्याचा विचार केला तर डेफिनेटली मार्केट जे आहे तेवीस तीनशेची रेंज आधीच सांगितले होते, त्या लेवलच्यावरती चांगल्या प्रकारे होल्ड केलेलं आहे. तेवीस पाचशेची लेवल तोडून तेवीस सातशेपर्यंत मार्केट जाताना आपल्याला बघायला मिळालं आहे. आणि आपण म्हणू शकतो दुपारनंतर आपल्याला मुवमेंट जी आहे हे विरुद्ध दिशेने बघायला मिळाली. ठीक आहे, त्याचबरोबर आपण काय विचार करू शकतो, मार्केट जे आहे हे सोमवारसाठी जर म्हटलं तर लक्षात घ्या तेवीस हजार पाचशे पन्नासच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. जर बाईंगची रेंज येत असेल, बाईंग लेवल आपल्याला कॉलिंग कॉल बाय करायचा विचार करायचा असेल तर डेफिनेटली तेवीस हजार चारशे पाचशे पन्नासच्यावरती बाय करू शकता, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट जे आहे तेवीस हजार पाचशे चारशे पन्नासच्या खाली जर होल्ड करत असेल तर डेफिनेटली ह्याच्याखाली आपण सेल करू शकतो. हे मित्रांनो लक्षात म्हणजे रेंज जी आहे कोणती, तेवीस हजार चारशे पन्नासच्या खाली आपण काय करू शकतो, सेल करण्याचा प्रयत्न निफ्टी करू शकतो, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर गॅप ओपन झाला तर तेवीस पाचशे पन्नास ते तेवीस सहाशे म्हणजे जवळपास काय ही जी रेंज आहे किंवा हा जो पाथ आहे हे थोडंफार ब्रेकआउट करणं गरजेचं आहे. सो तेवीस हजार सहाशेच्या वरती आपण बाय करू शकतो का, डेफिनेटली बाय करू शकतो. जर गॅप ओपन होत असेल आणि त्याच्यावरती होल्ड करत असेल तर रेंज कोणती आहे, तेवीस हजार सहाशेच्या वरती आपण चांगल्या प्रकारे बाय करू शकतो, जेणेकरून आपल्याला मुवमेंट जी आहे तेवीस सहाशे पन्नास, तेवीस सातशे, तेवीस सातशे पन्नास, तेवीस आठशेपर्यंत टार्गेट, थोडक्यात काय मार्चिंग जी आहे ही चोवीस हजारपर्यंत आपल्याला बघायला आरामात मिळू शकते. त्याचबरोबर जर साईडवेज राहायचं म्हटलं तर लक्षात घ्या सध्या तरी व्हॉलॅटिलिटी खूप आहे मार्केटमध्ये, त्यामुळे थोडक्यात आपण म्हणू शकतो एस एल जे आहे थोडेफार जास्त मोठे ठेवणं गरजेचे आहेत. ठीक आहे, सो आपण ट्रेड घेताना एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, व्हॉलॅटिलिटी जास्त असल्यामुळे आपल्याला जवळपास मार्केटमध्ये एंटर करताना एंट्री एक्झिट प्लॅन्स जे आहे ते व्यवस्थित एक्झिक्यूट करा आणि एस एल जे आहेत हे व्यवस्थित ठेवा आणि त्याचबरोबर थोडाफार बफर ठेवून ठेवा, कारण थोडेफार काय आपण शकतो व्हॉलॅटिलिटीमध्ये मुळे आपले स्टॉपलॉस जे आहेत जरी आयडियल असेल तरी कधी कधी ते हिट होऊ शकतात. त्याचबरोबर तेवीस तीनशे एक चांगली सपोर्ट रेंज आहे, ज्या रेंजच्या आसपास इथे एक आपण म्हणू शकतो मार्केटने सपोर्ट घेतला होता, त्यानंतर बाउन्स बॅक होऊन इथे कुठेतरी क्लोज दिलेली आहे. सेलिंगसाठी आलं, गॅप डाऊन झालं तर तेवीस तीनशेच्या खाली होल्ड करता सेल करा, अन्यथा करू नका, कारण थांबलं तर ह्या रेंजच्या आसपास परत मार्केट काय करू शकतो, सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न निफ्टी करू शकते, हे लक्षात घ्या. त्यानुसार आपल्याला ट्रेड जे आहेत हे अकॉर्डिंगली प्लॅन केले पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी दिशा आहे मार्केटची ही उद्यावरती सगळं अवलंबून आहे, मार्केट ओपन होईल त्याच्यावरती अवलंबून आहे. ओपन होऊन तेवीस हजार सहाशे पन्नासच्या वरती टिकून जात असेल तर बाय करा, तेवीस हजार तीनशेच्या खालची टिकून असेल तर आपण सेल करू शकतो. थोडक्यात काय बाईंग आणि सेलिंगची या दोन रेंजेस आहेत हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण थेट जर निफ्टीवरून बँक निफ्टीकडे, बँक निफ्टीचा विचार करताच जास्त सेकंड मुवमेंट आपल्याला चांगली एक्सपेक्टेड होती, भेटलेली आहे, जरी एक थोडंफार आपण म्हणू शकतो जस्ट सेकंड ओके, थेट जा डेली टाईम फ्रेमवरती. आता मुवमेंट जरी सेलिंग साईडला असेल तरी थोडेफार आपल्याला बघायला मिळालेली आहे. निफ्टी बँक निफ्टी ठीक आहे, दोन्ही बाजूने सेम साईडला आहेत, परंतु एक महत्त्वाचा विषय आहे, दोन्ही ब्रेकआउटला आहेत. बघा डेली टाईम फ्रेमवरती आल्यानंतर तुम्हाला काय समजतंय, इथे एकदा सपोर्ट घेतला, इथे एकदा सपोर्ट घेतला, दोनदा रेंज आहे ती मेक रेंज कोणती आहे, मेक ऑर ब्रेकची ही रेंज आहे आपण म्हणू शकतो. एकोणपन्नास हजार पाचशेच्या रेंजच्या आसपास आता क्लोजिंग दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. जर मेक ऑर ब्रेक लेवल तोडली तर लक्षात घ्या एकावन्न हजारची लेवल तोडून सुद्धा मार्केट एकावन्न पाचशेपर्यंत येत्या येत्या काही आठवड्यात आपल्याला बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय टार्गेट जे आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास मार्केट डेली टाईम फ्रेमवरती बघा किती रिजेक्शन घेऊन खाली आलं होतं. आत्तासुद्धा त्याच रेंजच्या आसपास थोडक्यात काय त्या रेंजवरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते. आणि जर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्यावरती होल्ड करण्यास सक्सेसफुल निफ्टी बँक झालं तर या आठवड्यात आपण म्हणू शकतो एक ट्रेंड शिफ्ट आपल्याला बघायला मिळू शकतो मार्केटमध्ये. काय म्हणतो मी, ट्रेंड शिफ्ट आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि तो ट्रेंड शिफ्ट जो आहे, ट्रेंड बेंड जो आहे, यांनी जेणेकरून आपल्याला काय एक एकावन्न हजारची लेवल पास करून एकावन्न पाचशेपर्यंत सुद्धा, सॉरी एकावन्न हजारची लेवल क्रॉस करून एकावन्न पाचशे बावन्न हजारपर्यंत सुद्धा मार्केट जे आहे हे थोडक्यात बघायला मिळू शकतो. तर त्या मुवमेंटसाठी आपण रेडी होणं गरजेचं आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. त्याचबरोबर थोडक्यात रेंजेस काढायचे असतील, रेंजेस सेम लेवलला काढायचे आहेत, डेलीवरती हाय लो मार्क करून घ्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि तिथून प्राईज ॲक्शन आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते की मार्केटची दिशा कशी असेल. जसं मगाशी मी म्हटलं होतं तसंच एक सिम्पल हाय अँड लोची स्ट्रॅटेजी म्हटलं तर जवळपास लक्षात घ्या, हा हा एक एक मार्क केला आणि जवळपास हा व्यवस्थित लोच्या आसपास मार्क केला. ठीक आहे, बाईंग सेलिंगची रेंज व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचली. आता बाईंगची रेंज कुठे करू शकतो, बाय करायचं असेल ना एकोणपन्नास आठशेच्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. ह्या रेंजच्यावरती कॉल बाय करू शकता, ऑप्शन रेंजमध्ये आणि किंवा आपण म्हणू शकतो फ्युचर बाय करू शकता. एकोणपन्नास हजार आठशेच्या वरती मार्केट होल्ड करत असेल तर हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट सेलिंगला खाली आलं तर एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली आपण सेल करू शकतो. त्याखाली होल्ड करत असेल डेफिनेटली सेल करा, जेणेकरून आपल्याला मुवमेंट जे खालच्या दिशेने बघायला मिळू शकते. जर गॅप डाऊन झालं तर एकोणपन्नास हजारच्या खाली आरामात सेल करू शकता आणि मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. त्याचबरोबर पन्नास हजारच्या वरती मार्केट होल्ड करत असेल तर आरामात बाय करा, हे लक्षात असू द्या. सिम्पल अनालिसिस आहे, सिम्पल समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या अनालिसिसमध्ये सिम्पल प्राइस ॲक्शन वापरलेलं आहे. डेली टाईम फ्रेमवरती सिंगल कॅन्डल स्ट्रॅटेजीचा वापर केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल एक सिंगल कॅन्डलमध्ये आपल्याला मार्केट काय सांगण्याचा प्रयत्न करत असेल. त्याचबरोबर काही पॅटर्न्सचा इस्तेमाल केलेला आहे, वापर केलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाय आणि लोज ह्या स्ट्रॅटेजीचा वापर करून थोडक्यात अनालिसिस कंप्लीट क कंप्लीट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजलं असेल तर लाईक कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.